गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
महोत्सवाच्या या दहाव्या पर्वामध्ये तेवीस तारखेपासून सुरू असलेला आजचा हा बहिणाबाई महोत्सवाचा दहावा पर्व, आजचा हा कार्यक्रम, याची सांगता महाराष्ट्राची लोककला आणि परंपरा जागवणारा लोककला प्रकार म्हणजे शाहिरी पोवाडा. आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता होत आहे महाराष्ट्राचा युवा शाहीर सुमित रामदास धुमाळ आपल्या समोर घेऊन येत आहे शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
दिमागदार सोहळा म्हणजे तो कोणता? बहिणाबाई महोत्सव. मस्त. महाराष्ट्र देश भाकडा वरुणी रांगडा, वरुणी रांगडा, सह्याद्रीचा कडा, वाहतो झरा अमृताचा,
वाहतो झरा अमृताचा, वाहतो झरा अमृताचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा,
वाहतो विचार समतेचा रे जी जी जी.
वाहतो विचार समतेचा रे जी जी जी, वाहतो विचार समतेचा रे जी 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 जी.
आदिन मन साधू संताला, आदिन मन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, एकनाथाला, रामदासाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला,
गुरु चरणाला जी राजी जी, गुरु चरणाला जी राजी,
तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला जी जी.
गुरु चरणाला जी राजी जी, गुरु चरणाला जी राजी.
हे मराठवाड्याचा शाहीराला शाहीर थाटात,
शाहीर थाटात आला हो शाहीर थाटात,
संभाजीनगरचा शाहीराला शाहीर थाटात,
शाहीर थाटात आला हो शाहीर थाटात,
शिवरायाच गातो गुणगान, हे शिवरायाच गातो गुणगान, ठेवा ध्यानात.
स्वराज्यासाठी कसं जगावं छत्रपती शिवाजी राजांनी शिकवलं दादा, पण स्वराज्यासाठी कसं मरावं स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी राजांनी शिकवलं. अहो लाख मेले तरी चालतील राजा, लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा. आणि हे स्वराज्य घडवलं, वाढवलं. स्वराज माझा संभाजी राजा कसा होता म्हणाल, वरदार छातीचा गडी, वरदार छातीचा गडी, बारा हाता उडी मारी तो खडी, वरदार छातीचा गडी, बारा हाता उडी मारी तो खडी, सिंहाचा जबडा धरून फाडी,
सिंहाचा जबडा धरून फाडे, सिंहाचा जबडा धरून फाडे,
तटातट दोर खंड तोडी न भल्या भल्याची खोड मोडी.
भल्या भल्याची खोड मोडी रजी जी जी, भल्या भल्याची खोड मोडी रजी जी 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 जी.
असा माझा शंभू राजा. पण घात झाला, रक्ताचं नातं रक्ताला खलास करायला तयार झालं. ताई, कांदा फोडला की डोळ्याला पाणी येत, कांदा फोडला की डोळ्याला पाणी येत, पण जेवणासोबत कांद्याची चव काय सप्तशृंगी. या साडेतीन शक्तिपीठाचा आपण गोंधळ मांडलेला आहे. मग गोंधळाला आदिमाया शक्तीला कसं बोलवायचं? गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
मूळपीठ तू अंबे गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे गोंधळा येई ओ जगदंबे.
संभळाला आवाज द्या दादा थोडासा, कारण आवाजच येत नाही मॉनिटर मध्ये. गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे.
मूळपीठ तू अंबे गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू अंबे गोंधळा येई ओ जगदंबे.
अनादि अंबिका भगवती अनादि अंबिका भगवती.
अंबिका भगवती अनादि अंबिका भगवती.
पहिले कोठेच नव्हते काही, चंद्र सूर्य तारा नाही, आणि तिथे अलगद निर्माण झाली कान्होबा दे रे दे रे दे. ब्रह्म विष्णू महेशाला जन्म देणारी ही आदिमाया शक्ती. एका हातामध्ये ढाल, एका हातामध्ये तलवार, वाघावरती स्वार झाली. कशी? अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती.
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती,
बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती.
उद उद शब्द करत ती गोंधळा येई हो जगदंबे, मूळ पीठ तू आंबे गोंधळा येई हो जगदंबे.
मूळ पीठ तू अंबे गोंधळा येई हो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे गोंधळा येई हो जगदंबे.
घट भरीला कुसरी, घट भरीला कुसरी,
भरीला दुसरी, घट भरीला दुसरी.
आदिमाया शक्तीचा घट भरला जातो. पंचतत्वाचे पाच उस ज्वारीचे ताट मांडल्या जाते. आदिमाया शक्तीची ओटी भरल्या जाते. खंडेरायाला आणि आदिमाया शक्तीला गादीवरती बसवल्या जातं. आदिमाया शक्तीचं प्रमुख वाद्य म्हणजे संबळ. शंकराच्या हातातला डमरू जर खाली फेकला त्याचे दोन प्रकार झाले, त्याचं म्हणायचंय संबळ. त्याला वरून नऊ छिद्रे, नऊ. आईची पूजा भरावली गोंधळा येई हो जगदंबे, मूळ पीठ तू आंबे गोंधळा येई हो जगदंबे.
मूळ पीठ तू अंबे गोंधळा येई हो जगदंबे, मूळ पीठ तू अंबे गोंधळा येई हो जगदंबे.
आणि जगदंबा कशी म्हणाल? जगदंब जगदंब हा जगातला.